दिलेले, कारण की हा फॅन हा उचलितो कचरा, नंतर हा हा चाळणीवरला उचलतो, जो राहिला का तो हा उचलितो, याच्यामधून जो राहिला का तो हा उचलितो. आणि
कथा_शेतकऱ्यांच्या.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा चॅनलवरती आपले स्वागत. मंडळी, आपल्यासमोर एक शेतकऱ्यांसाठी म्हणजे शेतीला पूरक आणि एक जोडधंदा म्हणून आपण या मशीनद्वारे काय काय कमाई करू शकतो किंवा याच्यामध्ये कोणते कोणते फायदे एखादा व्यक्ती याला खरेदी करून मिळवू शकतो याच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी दादांचा परिचय करून घेऊ. दादा नमस्कार, आपलं नाव,
न माझं नाव गजानन मोहिते,
काय आपल्या कंपनीचं नाव आहे?
दशमेश लँड फोर.
बरं, आता हे जे मशीन आपल्याला दिसत आहे तर याला काय म्हणतात आणि काय काय हे काम करतं?
हे टोकरी मॉडल, मक्का, सोयाबीन, तुमचं सोयाबीन, ज्वारी, मूग, उडीद हे सर्व धान्य काढतं. पुन्हा लेबर कमी लागतं, लेबर कमी लागतं त्याला दोन लेबरचंच काम करू शकतं ते मशीन.
बरं, आता ही मशीन जर या चॅनलच्या माध्यमातून असो किंवा ज्या शेतकऱ्यांना खरेदी करायची आहे तर याची साधारणतः किंमत कशी आहे?
याची चार लाख तीस हजार आहे.
चार लाख तीस हजार. आता या मेळाव्यामध्ये तुम्ही हे सादर केलेलं आहे तर इथं याची काही डिस्काउंट वगैरे आहे का?
आहे ना, ते चार लाख वीस हजारला पडेल डिस्काउंट करून.
इथं डिस्काउंट करून? बरं बरं. आता याच्यासाठी काही स्कीममध्ये जसं गव्हर्नमेंटची सबसिडी असते तर तशा गोष्टी याला काही लागू पडतात का?
आहे ना, आहे ना, आहे ना.
हां, तर ते कशा पद्धतीने करायला पाहिजे?
ते शा जे शेतकऱ्याला पूर्वसंमती येते ना त्याच्यावर टेस्ट रिपोर्ट येतो ना, ते टेस्ट रिपोर्ट मान्यता आहे त्याला.
बरं, आता या चॅनलच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांना तुमच्याशी जर संपर्क करायचा तर त्याच्यासाठी तुमचा मोबाईल नंबर?
आपला संभाजीनगरला शिवतारा ॲग्रो सर्व्हिस आहे, त्याचा नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न पंचेचाळीस बावन्न सत्तावन्न. आणि जालन्याला आहे शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेस, त्यांचा संपर्क पंच्याण्णव बावन्न एक्कावन्न पन्नास पंधरा.
तर मंडळी, हा आहे कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर. जी माहिती आम्ही पूर्णपणे देऊ न नसाल शकलो तर त्या नंबरवरती जाऊन तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून जी माहिती तुम्हाला हवी आहे ती माहिती तुम्ही तिथून कलेक्ट करू शकता. तर याच्या अगोदर ज्या काही मशीन होत्या तर आता या मशीनमध्ये आणि अगोदरच्या मशीनमध्ये काय त्यांनी बदल केलेला आहे?
आज त्याला आत साईडला टोकरी दिलेली आहे. पुन्हा हा जे दिलेले का हे चार फॅन दिलेले, कारण की हा फॅन हा उचलितो कचरा, नंतर हा हा चाळणीवरला उचलतो, जो राहिला का तो हा उचलितो, याच्यामधून जो राहिला का तो हा उचलितो. आणि त्याच्या समोरची जी फुल्ली ना याच्यावर तुम्हाला याच्यावर स्पीड कमी जादा करता येते. बाजरी, ज्वारी, मूग, उडीद, मक्कासाठी स्पेशलिस्ट दिलेले आहे. पुन्हा जे ड्रम साईज आहे याच्यामध्ये तुम्हाला मल्टी हजारावर बी करता येतं आणि पाचशे चाळीस बी करता येते याच्यावर बी.
तर असे काही बदल इथं यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडळी, पुन्हा एकदा सांगेल, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब आणि बघत राहा katha_शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा_शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.